हा फोटो माझ्या लग्नातला आहे. दोन हजार एक मध्ये माझं लग्न झालेलं आहे. हे माझे पती रविकांत शिंदे आणि मी अनिता शिंदे.
सहाय्यक समाज कल्याण आयुक्त बीड यांच्या विरोधात पत्नीने केली समाज कल्याण प्रादेशिक उपायुक्त कार्यालय छत्रपती संभाजीनगर येथे तक्रार. रविकांत शिंदे, प्रभारी सहाय्यक समाज कल्याण आयुक्त बीड हे माझे पती असून जावळे नामक एका मुख्याध्यापिका जी शिरूर कार्यरत आहे या महिलेबरोबर अनैतिक संबंध असल्यामुळे माझी मुले महेश शिंदे व आशुतोष शिंदे व पत्नी अनिता रविकांत शिंदे यांना मागील चार वर्षापासून शिक्षणासाठी घरखर्चासाठी पैसे देत नसल्यामुळे तिघेजण अत्यंत हलाखीचे वाईट दिवस भोगत असून मुलांचे शैक्षणिक नुकसान होत असल्यामुळे त्यांच्या पगारातून प्रत्येक महिन्याला साठ टक्के रक्कम उदरनिर्वाह खाती जमा करण्यात यावी अशी मागणी रविकांत शिंदे, प्रभारी सहाय्यक समाज कल्याण आयुक्त बीड यांच्या पत्नी अनिता रविकांत शिंदे यांनी केली आहे. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
हा फोटो माझ्या लग्नातला आहे. दोन हजार एक मध्ये माझं लग्न झालेलं आहे. हे माझे पती रविकांत शिंदे आणि मी अनिता शिंदे. हे ह्याच्यामध्ये अ, माझी दोन मुलं आहेत, महेश शिंदे आणि आशुतोष शिंदे. हे रविकांत शिंदे आहेत आणि मी त्यांची पत्नी अनिता शिंदे. हा, ह्या फोटोमधली अस्मिता जावळे हिचे आणि रविकांत शिंदे यांचे अनैतिक संबंध ठेवणारी ही स्त्री अ, ही अशीच फिरायला कुठेही घेऊन जाते. हे समाज कल्याण अधिकारी रविकांत शिंदे आहेत. मी अनिता रविकांत शिंदे. अं, माझे पती अं, रविकांत मारुती शिंदे हे अं, बीडचे आयुक्त आहेत आणि समाज समाज कल्याण अधिकारी आहेत तिथले. आणि एवढ्या मोठ्या पदावर असून सुद्धा अं, ते माझा सांभाळ करू शकत करत नाहीत आणि मुलांचाही सांभाळ करत नाहीत. हे समाज कल्याणचे अधिकारी असून अं, अं, स्वतःच कुटुंब असं वाऱ्यावर टाकणारे समाजाचं कल्याण काय करणार करू करतील? स्त्रीनेच माझं आयुष्य म्हणजे माझा संसार वाटोळा केला, कारण त्या स्त्रीचं कामच आहे अं, कोणाशी अनैतिक संबंध ठेवून अं, त्या माणसाला बर्बाद करायचं, त्याचा पैसा वगैरे लुटून घ्यायचा आणि त्याला सोडून द्यायचं. मग ह्याच्यामध्ये हे, अं, याच्यामध्ये हे अड अडकून बसले की माझा संसारच उद्ध्वस्त झाला. आता अशी वेळ आली की खाण्यापिण्यापासून आणि शिक्षणापासून आम्ही म्हणजे कुटुंब फार लांब राहिल्या गेलं. कशामुळे तर ह्या अस्मिता ही जवळ येऊ देत नाही किंवा मुलं बाळ म्हणू देत नाही आणि कोणता व्यवहारही करू देत नाही त्यांना. ऑफिसमध्ये पण त्यांचं लक्ष नसते, कारण ही बाई सतत त्यांच्या डोक्यामध्ये असते. माझं लग्न दोन हजार एक मध्ये झालं. रविकांत मारुती शिंदे माझ्या मिस्टरांचं नाव आहे आणि ते समाज कल्याणमध्ये आयुक्त पदावर आहे. आणि आयुक्त पदावर असून माझं दोन हजार एक मध्ये लग्न झालं. वीस पर्यंत माझा संसार चांगला होता, सुरळीत होता आणि माझ्या लेकरांकडे पण माझ्याकडे पण लक्ष होतं त्यांचं. परंतु ह्याच खात्यामधली अस्मिता शिंदे, अस्मिता जावळे म्हणून एक बाई माझ्या नवऱ्याशी संबंधित ठेवून तिने माझ्या लेकरांपासून आणि माझ्यापासून त्यांना लांब ठेवलं. लांब ठेवलं म्हणजे काय, ती येऊच देत नाही आमच्याकडं आणि मुलांचंही शिक्षण बघू देत नाही. आणि अन्न पाण्यासाठी मागितलं आम्ही तर ते देत नाही म्हणून असंच बोलते. पोलिसाकडे आम्ही गेले होते, परंतु अर्ज देऊन आले, त्यांनी काही त्याच्यावर हे केलं नाही. आणि मग आता मी ठरवलं की आता याच्यामध्ये माझ्याकडे पैसे नाहीत वकिलांसोबत कोर्टातून न्याय घेण्यासाठी, आणि कुठं पण एक पाऊल टाकायचं असला तर पैसे लागतील, माझ्याकडे तेवढेही पैसे नाही, घटस्फोट वगैरे झालेला नाही, कारण मी वीस पर्यंत जवळच होते आणि लॉकडाऊन झालं तेव्हा मी त्यांना म्हणत होते की आंबेजोगाईमध्ये राहू म्हणून, परंतु ते काही राहू दिले नाही, काही नाही, बीडमध्येच गेले ते तिकडं. आणि तिकडे गेले असल्याबद्दल मग माझ्या लेकरांचं शिक्षणाचं मेन वर्ष होतं, बारावीचं बारावीचं वर्ष होतं, कुणाचा तरी सहारा पाहिजे म्हणून मग मी माझ्या वडिलाला बोलवून घेऊन वडिलाकडे गेले आणि माझ्या मुलाची बारावी ब्याण्णव टक्के घेऊन पास झाला माझा मुलगा. आणि मग पुढे पुढे आता या मुलाचं आठवीला परीक्षा देऊ दिली नाही, कारण फीस भरली नसल्यामुळं. एक टर्मचीच फीस भरली त्यांनी, बाकी नंतर फीस भरली नाही. आणि ह्या मुलाला पण ज्या दिवशी ऍडमिशन होतं त्या दिवशी स्विच ऑफ केला फोन, फोन स्विच ऑफ केला. अक्षरशः मुलगा चार वर्षापासून प्रयत्न करायला कुठेतरी नीटला जाण्यासाठी. तो म्हणतोय की माझे वडील एवढे हे आहेत, मी चांगले शिक्षण ते शिक्षण घेतलं तर कुठेतरी प्लेसमेंट भेटेल, काहीतरी हे होईल म्हणून मुलाचा प्रयत्न चालू आहे. हे कळालं तेव्हा आम्ही बदली करून आम्ही बदली करून आलो होतो इकडं लातूरमध्ये.
एकोणीस मध्ये एकोणीस मध्ये आलो होतो, वीस ला हे लॉकडाऊन पडलं. लॉकडाऊन पडल्यानंतर हे सारखं आंबेजोगाईलाच हे करू लागले आणि सारखं बीडलाच राहू लागले. मी काय पळणार आता त्यांच्या मागे दोन लेकरं घेऊन? एकटी असली तर बाई कुठेही जाऊ शकते नवऱ्याच्या मागे. आता मला दोन दोन लेकरं होती, दोन दोन लेकरं घेऊन मी कुठे जाणार आहे? काय आता आई वडील ह्यांचंच ह्यांच्याच ह्याच्यावर माझं चालतंय. भाऊ वगैरे जॉब करते, त्यांनी मला चार हजार पाच हजार असे पैसे देते आणि ते पैशामुळे आणि ते आईच्याकडचं धान्य वगैरे याच्यामुळे याच्यावरच आमचं घर चालतंय. खूप त्रास झाला, खूप त्रास झाला. अक्षरशः आम्ही त्यांच्या पायावर डोकं ठेवू ठेवू असं भीक मागितलो की आम्ही आम्हाला तुम्ही तुमची गरज आहे आणि माझे हे लेकरं सांभाळा म्हणून. तर ते चक्क असं बोलते, मी सांभाळत नाही किंवा म्हणजे जबाबदारी घ्यायला तयारच नाही. हो माहिती आहे, शिरूरच्या शाळेवरती एक एच एम पदावर आहे आणि कसं आहे, ती अगोदर मानधनावर काम करत होती समाज कल्याणमध्ये आणि समाज कल्याणचे जे लोक होते ना ते असे येऊन बसत होते असे समाज कल्याणमध्ये, ती पण येऊन बसायची. एकदा मग शिंदे साहेबांच्या डोळ्याचं ऑपरेशन झालं होतं, खूप कर्मचारी येऊ लागले, पुरुष येऊ लागले, स्त्रिया येऊ लागल्या. मग त्याच्यामध्ये ही बाई पण आली होती. मग मला माहिती नव्हतं की असं पुढे ह्या बाईपासून माझ्या जीवनाचा असं वाटोळ होईल म्हणून. तिचीच बाई आहे तर ऑफिसच्याच याच्यातून संबंध घडलेत ना यांची. अस्मिता जावळे, अस्मिता जावळे आहे आणि हिचं काम केलं, हिला हिचं काम केलं शिंदे साहेबांनी, हिला त्या शाळेवर परमनंट करून हे केलेलं आहे. तिला मूलबाळ वगैरे काही नाही, कारण त्या बाईचा पेशाच आहे ह्याला लुटून खायचं. ती अगोदर माझ्याकडे आली होती तर संदीप देशपांडेची बायको म्हणून आली होती आणि काय माहिती असते कोणा कोणाला की कोण कसं माणूस येत आहे काय नाही, यांचे काय संबंधित आहेत, कर्मचारी कसे असते, कर्मचारी कसे नसते, ते मला काय माहिती. आता तुमच्या संबंधाची जाणीव मला दोन हजार एकोणीस मध्ये लॉकडाऊन पडण्याच्या अगोदरच झाली की माझ्यासोबत नंतर मग ते लॉकडाऊन पडण्याच्या अगोदर असे भांडण व्हायचे, कारण हे जास्त ड्रिंक करत होते. मग ते ड्रिंक करत असताना मग फोनवरच असायचे, मेसेज करायचे. मी काही लक्ष देत नव्हते, परंतु मग मी म्हणले हे कोणाचा फोन आहे? ती रात्री बारा बारा एक एक दोन दोन वाजेपर्यंत फोन करायची ती.
मी लेकरं घेऊन लेकरं लेकर ह्याचं दहावीचं वर्ष होतं तेव्हा आणि म्हणून मग मी या मुलांकडेच लक्ष देत होते आणि त्यांनाही म्हणले हे ही बाई चांगली नाही म्हणून सांगितले होते मी त्यांना, पण ते ऐकले नाही. काय असू शकते सर, माझं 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 हे कुटुंब शिंदे साहेबांनी स्वतः स्वतःच्या खांद्यावर घ्यावं आणि आम्हाला जे जे बी काय आमच्या हक्काचं आहे ते सगळं आम्हाला मिळायला पाहिजे. हा, औरंगाबादला गेले होते सत्तावीस तारखेला आणि पुण्यालाही जाऊन आले. त्यांनाही मी मागणी केली की मला ह्या ह्या तुमच्या डिपार्टमेंट मधून अशी अशी मदत पाहिजे.